हे सर्व सातवीचे विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थ्यांसाठी आज एक मनोरंजक आणि बुद्धी चालवणारा, बुद्धीची क्षमता वाढवणारा असा एक आणखी एक आपण समीकरण, एक बुद्धीचा खेळ म्हणायला हरकत नाही, खेळू. हे समीकरण आहे 12 - 6. हे समीकरण आपण आईस्क्रीमच्या स्टिक्सपासून बनवलेलं आहे. तर याच्यामध्ये कोणत्याही 2 स्टिक्स उचलायच्या आणि हे समीकरण बरोबर करायचं. चला, हे आहे 12 - 6 बरोबर 18. आलं लक्षात सगळ्यांच्या? हां, चला, कोण करते सर्वात अगोदर प्रयत्न, कोण करते समीकरण बरोबर करण्याचा? चल गीता, चल गीतापासून सुरुवात करूया आपण. किती झालं बघ, तू बघ ना.
12 वजा 8 बरोबर 8.
8च, आणि एक स्टिक शिल्लक राहिली ना. नाही, जसं जसं होतं तसं ठेव. हां ठीक आहे. चला, आता कोण ट्राय करते? चला अंकिता, चल अंकिता ट्राय करेल. मुलामध्ये कोण करते? ठीक आहे, अभिषेक तुझा नंतर घेऊ नंबर. हां ठीक आहे. आता किती झालं बघ बरं, समीकरण कसं झालं? 12 + 8 झालं, बरोबर. मग 12 + 8 किती होतात? हां, पुढं किती आले बघ उत्तर. मग बरोबर झालं का समीकरण? नाही, जसं होतं तसं ठेव. 12 - 6 बरोबर 18 असं आहे ना? ठीक आहे. चला यानंतर अभिषेक, चला यानंतर अभिषेक ट्राय करेल. चला अभिषेक ट्राय करतोय. ते अंक झाला का बघ बरं तयार? हा अंक नाही झाला, हा अंक नाही झाला. ते उचल स्टिक, तो अंक नाही झाला तयार. असा पण होतो का अंक बघ? होत नाही. काय होणार आहे तयार ते? त्याचा अंक झाला पाहिजे. बघ किती झालं? 12 + 8 बरोबर किती होता? 20 होतं. अंकितानं बनवल्यासारखंच बनवलं असतो. आलं का बरोबर समीकरण हे? हां, मग ठेव, जसं होतं तसं ठेव पूर्वीच. हां, एक व्यवस्थित ठेवते. चल यानंतर माहीन ट्राय करते का? चल माहीन, विचार करून करा, फार सोपं आहे हे समीकरण.
बघ बरं किती झालं. 15 वजा 6 किती झालं बघ ना अगोदर ते. 15 वजा 8 झालं. आता किती झालं? 8. आणि पुढं उत्तर एक Stick शिल्लक राहिली. नाही आलं बरोबर आहे की नाही? हां हां, पूर्वी होतं तसं ठेव. ठीक आहे, चालतंय. चला चला, कोण ट्राय करते आता? चला, कोण? बाबूराव ट्राय करते. चला बाबूराव, चला विचार करा तोपर्यंत जे बसलेत ना ते विचार करा की आपल्याला काय करायचं आहे. यानंतर अनुष्का येईल, त्यानंतर आणि अंक तयार झाला पाहिजे. हां बाबूराव, हां आता किती झाले बघ बरं ते तयार. 8 वजा 6, 8 मधून 6 गेल्यावर किती उरतात सांग बरं?
8 8 मध्ये 6 2
2. मग पुढं किती उत्तर आले?
8
18. बघ अजून काही करता येईल का तुला? बघ अजून 8 वजा 6 झाले. बघ ना अजून कुठली स्टिक्स हलवून तुला येईल का बनवता? आता बघ किती झालं?
8 वजा 8
10 झालं बरोबर.
10. 2 काड्या उचले.
जमलं तुला? ठीक आहे, ओके. जशाच तसं ठेवलास ना? चल अनुष्का, यानंतर अनुष्का ट्राय करेल, बघूया अनुष्काला येते का ते. बाबुरावनी छान प्रयत्न केला. 15 आहे की नाही? 15 वजा 6 किती झालं बघ बरं, मोज बरं तू. 15 वजा 6 बरोबर 18. 15 वजा 6 किती होतात? 9 होतात आहे की नाही? तर बरोबर आलं का मग हे? नाही. मग प्रयत्न कर अजून, बघ जमेल तुला. नाही का जमणार? ठीक आहे, तसं ठेव मग. अनुष्कानं मागच्या वेळेसचं समीकरण बरोबर केलं होतं.
हां, ओके. चला, यानंतर सायली ट्राय करेल. चल सायली. आता सायली विचार करते समीकरण बरोबर करण्याचा. 2 Stick उचलायच्या फक्त. बघ बरं किती झाले. हिनं काय केलंय, अधिक केलंय, बरोबर. 12 अधिक 6, 12 आणि 6 किती होतात? 19 होतात का? 20 होतात. 12 आणि 6 18 होतात. तर मग इथे 19 आलेत, म्हणजे थोडंसं चुकलं हिचं. छान प्रयत्न केला. ओके, आहे तसं ठेव. बरं, चला कोण प्रयत्न करते? आज आरुषी प्रयत्न करेल. चला बघ आता काय झालं तयार. 13 वजा 6 झालं. किती झालं मग? मग बोल, सांग बरं.
13 अधिक 5 बरोबर 18.
13 अधिक 5 बरोबर 18 झाले का रे बरोबर? मला वाटते बरोबर झालं. टाळ्या वाजवा आरुषासाठी. वा वा, छान छान. बघा 13 अधिक 5 बरोबर 18 हे अगदी योग्य समीकरण आहे आणि आरुषीनं ते अगदी बरोबर आपल्याला करून दाखवलेलं आहे. अभिनंदन आरुषी.